समजत नाही देव अशा लोकांच्या बाजूने कसा काय उभा राहतो, त्यांना सुद्धा तारतो. उलट म्हणतात की ह्या जन्मात तुम्ही जे वाईट कराल त्याच्यासोबत वाईट होतं आणि जो चांगलं करेल, चांगला वागेल त्याच्यासोबत चांगलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तोंडात म्हणजे आपल्या ओठांवर चांगली बोली ठेवली तर त्याचं उत्तमच होतं. तोंडातनं फुलं पडली पाहिजेत, फुलं. पण काही जणांच्या तोंडातून नुसते अंगारेच पडतात. का बरं असं? प्रत्येकजण काहीतरी उपदेश देत असतो. जसं मी काहीतरी सांगते, पण आपल्याला एखाद्याचं चांगलं बोललेलं चांगलं वाटतं, पण एखाद्याला वाईट बोलायची सवय का असते? एखाद्याला टोचूनच बोलण्याची सवय का असते? अ, समजत नाही की अशी लोकं ह्या जगात चांगली मजेत सुद्धा राहतात, त्यांच्यासोबत कधीही कुठल्याही गोष्टीचा वाईटही होत नाही. जे वाईट बोलतात, जे वाईट वागतात त्यांच्यासोबत नेहमी चांगलं का होतं? का ते काय परमेश्वराला काही आमिष वगैरे देतात का? का ते आपल्यापेक्षा एकशे पन्नास टक्के मेहनत करतात या देवाला विनवण्या करण्यामध्ये? असं काय आहे का? काही समजत नाही. म्हणजे खऱ्याची बाजू घेऊन या चांगलं वागून बिचारा तडफडत असतो, त्रासच भोगत असतो. पण एखादा व्यक्ती जेव्हा काहीतरी चुकीचं बोलतो, चुकीच्या पद्धतीने चालतो, त्याच्यासोबत कधी वाईट का नाही होत? हा प्रश्न नेहमी मला पडतो आणि तुमच्यापैकीही काही जणांना हा प्रश्न नेहमी पडत असेल. तर मला काय म्हणायचं आहे, तर सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसं आहे ना, मी ज्या ज्या सिच्युएशनमधून चाललेली आहे, आता ह्या सगळ्या माझ्या लग्नाला तब्बल बारा वर्ष झालेले आहे. दोन हजार तेरामध्ये माझं लग्न झालं. तो सगळं व्यवस्थित मस्त छानपैकी गुडी गुडी चाललं होतं. ऐन तुम्हाला मी लास्ट टाइम बोलले की दोन हजार बावीस आणि दोन हजार चोवीस हे माझ्यासाठी खूप टर्निंग पॉईंट ठरलेलं आहे. म्हणजे की माझे जे मिस्टर आहेत त्यांच्या ऑपरेशनबद्दल. तर आमची जी सुरुवातीची म्हणजे हे बारातले चार गेले तरी आठ वर्ष आमचे खूप छान गेले, हॅपी हॅपी गेले, नो डाऊट. पण मी काय म्हणेल, ह्या चार वर्षाचा त्रास झाला त्याला आपण बॅक तेरा बारा वर्ष मागे जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. काही लोक इझिली बोलून टाकतात, नवरा चूज करताना बाई तुझी चॉईसच चुकली. अरे हे काय प्रश्न आहे आणि हा काय आन्सर आहे का? नाही नाही, कसं असतं एखाद्या वेळेस म्हणतात ना, मी नेहमी म्हणत असते आपल्या लाईफमध्ये काही गोष्टी लिखित आहेत ना, त्या आपण कधीही पुसू शकत नाही. कितीही तुम्ही म्हणतात ना, पेनाने लिहिलं ना कधीही इरेज करता येत नाही ना, तसं आपल्या नशिबात लिहिलेलं कधीही इरेज करता येत नाही, नो डाऊट. तर मग असं कसं काय बोलू शकतात की तुझी पारख करताना जरा चूकच झाली. नाही, त्या त्या माणसाशी लग्न केलं असतं ना तर तुझं खूप बरं झालं असतं, ऐश्वर्यात नांदली असती, धनसंपत्ती ह्याच्या तुझ्या आजूबाजूला खेळली असती, नुसती पैशामध्ये मडली असती, दागिन्यात मडली असती. अरे काय आहे, ज्या गोष्ट उलट म्हणतात की दुःखातून सुख काढणं, दुःखातून सुख काढणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला जाणीवच नाही झाली की दुःखातनं सुख कसं मिळवायचं तर तुमच्या जीवनाला काय अर्थ आहे. हां, त्या ज्यां-, ज्यांना खरंच नेहमी सुख मिळाले ना ते खरंच खूप नशीबवान आहे मी म्हणते. त्यांच्या नशिबी कधीही दुःख येऊ नये ही खरंच देवाचरणी माझी प्रार्थना आहे. पण ज्या व्यक्तीच्या नशिबात दुःख असेल मग ते काय नेहमी असतं का? तात्पुरत्या स्वरूपात असतं, मी हे नक्की म्हणेन. त्यावेळेला आपल्याला खूप त्रास होतो, खूप सगळं सोडून जावंसं वाटतं, कधी कधी कोणाला आत्महत्याही करूशा वाटतात, एवढा त्रास असतो आणि एवढं दुःख असतं. पण अशा वेळेस आपण आपल्या मुलांकडे बघूनच जगत असतो. पण मला कधीही असं वाटलं नाही की मी ज्या व्यक्तीशी लग्न केलंय ते काहीतरी चूक केली. तो व्यक्ती अत्यंत चांगला आहे, अजिबात व्यसन नाही. मला असाच व्यक्ती हवा होता की ज्याला न सिगरेट न तंबाखू न कसलं काय काही व्यसन नसावं. खाण्यापिण्यात सुद्धा व्यसन नाही. मी म्हणते जे देईल ते खातात, अजून काय हवंय. उलट ज्यांच्या घरी ऐश्वर्य संपत्ती आहे ना त्यांचे नवरे अक्षरशः खूप पितात सुद्धा, खूप पितात. काही जणांचे नाही पित, ते बिचारे प्रामाणिक आणि चांगले असतात. पण काही जण खूप पितात, खूप स्मोक करतात, खूप. पण माझे मिस्टर नाही करत. सो मी त्या गोष्टीला खूप हॅपी आहे. आमचं बॉन्डिंग एकदम फ्रेंड स्टाईलमध्ये आहे, एकदम मित्रांसारखं. आम्ही प्रत्येक गोष्ट शेअर करतो, प्रत्येक गोष्ट बोलतो. खूप स्वभाव छान आहे. आणि कुठल्याही गोष्टीला जरी आमचं क्वचित आता पाच मिनिटं भांडण जरी झालं असेल ना, तर टेन टेन मिनिट्समध्ये काय होतं माहिती आहे का, काय झालं, हां असू दे, सगळं सॉर्ट आउट होतं. म्हणजे अजिबात ते भांडण आम्ही खेचून धरत नाही. मग अशा वेळेला खूप म्हणजे अशीही मला व्यक्ती मिळालेले आहेत जे म्हणतात की बाई आता कसं व्हायचं तुझं, बया नशीब फुटलं ग पोरीचं, कसं ग त्या पोरीचं किती ग चांगलं झालं. कळत नाही मला की खरंच कसं होणार बायाचं, ना आता कसं करायची, ना आता दोन पोरं कशी सांभाळायची. अरे काय झालंय, <laughs> माझा नवरा फक्त फ्रॅक्चर झाला होता, कवर झालं, वर्ष लागेल त्या गोष्टीला, पण ते आता झाले कवर. हां मान्य आहे बाहेरचे कुठले ते कामे नाही करू शकत, पण ते स्टेबल झालेले आहेत. कसं लोकांच्या काय कल्पना आहेत, काही विचार आहेत ना, ते उलट मला डिमोटिवेट करतायत. पण मी त्या उलट मी कोणाचं जास्त ऐकत नाही, मी त्या सगळ्यांना फाट्यावर मारते. खरं आहे, मी तर असंच बोलणार आहे, कारण हद्द झाली यार. काय आहे, कोणाला माहिती असतं की आपल्या फ्युचरमध्ये काय होणार आहे? नसतं माहिती. प्रत्येकाला जर माहिती असतं ना, प्रत्येकाने ते कपडे कसे निवडतो तसा माणूस निवडला असता. पण मी हॅपी आहे की मी ज्याच्याशी लग्न केलंय ना तो व्यक्ती चांगला आहे, प्रामाणिक आहे, वायफळ खर्च कधीही करत नाही, घरातही खूप चांगला आहे, मुलांसाठीही खूप चांगला आहे. अजून काय हवं लाईफमध्ये?
काय हवं? बरोबर आहे की नाही? हा मान्य आहे की पैसा पैसा हा ठीक आहे ना, it's okay, आज येतो उद्या नसतो, तो हाताचा मळ आहे, तो आपण कमवू नंतर, काय हरकत नाही. सध्या जो आता मला वाटते अजून माझे सहा महिने खूप ट्रॅजेडिक जाणार आहेत, खूप रिस्की जाणार आहेत. त्यासाठीच मी काही प्रयत्नसुद्धा करत आहे. तुम्ही बघतायच मला समोर, हाही एक प्रयत्न आहे. अजून काही प्रयत्न आहेत ते मी करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून आम्ही दोघं व्यवस्थित शांत पद्धतीने स्टेबल राहू आणि त्यांनाही टेन्शन द्यायचं नाही आहे मला, आणि मलाही लोकांचं ऐकायचं नाही. त्यांना तर मी सरळ इग्नोर करून कधी कधी निघून जाते. पण अक्षरशः तुम्ही मला सांगा की हे बरोबर आहे का बोलणं की लग्न झालेल्या मुलीला तब्बल बारा तेरा वर्षानंतर जर त्याच्या मिस्टरांना काय होत असेल तर असं बोलणं योग्य आहे का? अरे त्यात ते मी स्थळ आणलं होतं ना, ते किती चांगलं होतं, आता झालं झालं चांगलं, असं बोलणं बरोबर आहे का? अशा व्यक्तींसोबतच चांगलं का होतं, माझं हे म्हणणं आहे. त्या व्यक्तींचं काय वाईट होत नाही, कारण ते दुसऱ्यांचंच वाईटच चिततात. खरं आहे की नाही? चिततातच. ते काय चांगलं आहे? नाही आहे. पण ठीक आहे, त्यांचे त्यांचे विचार असतात. उलट मी कमेंट्सवरही बघत असते, काही व्यक्ती वाईट साईड बोलत बोलतच असतात, असतातच दहा टक्के असे. तर त्यातलं एकाने एक कमेंट केली होती, मी सांगितलं होतं की माझ्याकडे पैसे नसल्यामुळे ॲक्सिडेंटच्या वेळेस जास्त पैसे नसल्यामुळे मी ते पैसे, काही पैसे होते ते वाचावेत म्हणून मी पायी पायी जायचे, रिक्षाचा सुद्धा वापर करत नव्हते. तर त्यात एका लेडीने एक कमेंट केली होती की हां मग फुकट कशाला प्रवास करायचा, पैशानेच करायचा ना. त्यावरून पण मला जाणवलं की सहसा काही महिलांच्या लाईफमध्ये ना प्रॉब्लेम्स येत नाहीत, म्हणून त्यांना त्या गोष्टीची जाणीव नसते, तेव्हा ते सहज बोलून जातात. पण त्यांचीही चूक नसते, कारण त्यांना त्याची जाणीव नसते. त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो आणि त्यामुळे ते समोरच्यावर हसतात, टिप्पणी करतात या बोलतात. जेव्हा एखाद्याला जाणीव होते ना, बस त्या महिलांना विचारा की त्रास काय असतो, ते त्या मार्गातून कसे बाहेर येतात हे त्या महिलांनाच माहिती आहे. असे सुद्धा कमेंट आहेत मला, मी ते ऐकले ना, बघितले ना, वाचल्यावर सुद्धा थोडंसं हायपर होते मी. पण मी कसं, मी आता भरपूर गोष्टी बघितलेल्या आहेत म्हणून काही गोष्टींचा माझ्यावर असर होत नाही. मी लगेच स्टेबल होते, इवन पाच मिनिटमध्ये मी लगेच स्टेबल होते, सोडून द्या. आणि ती सुद्धा मी कमेंट उडवत नाही, जाऊ द्या, सोडून द्या विषय. तर तुम्हाला काय वाटतं नक्की मला सांगा कमेंट करून की अशा गोष्टी बरोबर आहेत की नाहीत ते. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार आणि धन्यवाद.